हॅलो, श्री महेश प्रभाकर चौघुले आमदार, श्री महेश प्रभाकर चौघुले आमदार यांचा जन्म 17 मार्च 1974ला भिवंडी, जिल्हा ठाणे येथे झाला. त्यांनी 11वी कला शाखेचं शिक्षण घेतलेलं असून त्यांच्या पत्नी श्रीमती मेघना या आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी अपत्य आहेत. त्यांचा व्यवसाय उद्योग असून भारतीय जनता पक्षाच्या 136 भिवंडी पश्चिम, जिल्हा ठाणे या मतदारसंघातून ते 2019च्या निवडणुकीमध्ये विधानसभेवर, महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आलेले आहेत. ते नागरिक सहकारी बँक भिवंडीच्या या बँकेचे सदस्य असून स्वाभिमान नागरी सहकारी पतसंस्था भिवंडीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर भिवंडी शहर भारतीय जनता पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. तसेच निजामपूर, भिवंडी निजामपूर महानगरपालिकेचे नगरसेवक ते आहेत. तसंच 2014 ते 2019 महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते आणि परत ऑक्टोबर 2019मध्ये पुन्हा ते विधानसभेवर त्यांची निवड झाली आणि त्यांनी बँकॉकचा अभ्यास दौराही केलेला आहे. त्यांना वाचनाची आवड असून ते 285 गौरीपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे येथे राहायला त्यांचा निवासस्थान आहे. आता 136 भिवंडी पश्चिम या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये जे मतदान झालं वहीत ते 1,38,866 इतकं मतदान झालं आणि त्यापैकी आमदार श्री महेश प्रभाकर चौगुले यांना 58,857, भारतीय जनता पक्षाचे महेश प्रभाकर चौगुले यांना 58,857 इतकी मतं मिळाली. त्यांचे विरोधक जे होते खालिद गुड्डू, ते अपक्ष होते, त्यांना 43,945 इतकी मतं मिळाली. त्यानंतर त्यांच्या विरोधात दुसरे सोहेब खान होते, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 28,359 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री नागेश मुकादम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे होते, त्यांना 2,600 मतं मिळाली. आणि श्री सुहास बोंडे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 2,171 इतकी मतं मिळाली. तेव्हा ही 58,000 ही जी मतं यांना मिळाली चौघुले यांना भारतीय जनता पक्षाची, परंतु जे विरोधातले जे लोक होते यामध्ये त्या विरोधी लोकांना जवळजवळ 80,000 इतकी मतं मिळाली, परंतु ती विखुरलेली ती मतं अपक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी यांना मिळून मिळून सर्वांना मिळून 80,000 मतं मिळाली. आणि त्यांच्या विरोधात, आणि त्यांना 58,000 एकट्याला मतं मिळाली. म्हणजे हे जे आपले चौगुले आहेत, महेश चौगुले, यांना यावेळेस भारतीय जनता पक्ष तिकीट देईल किंवा नाही हे काही सांगता येत नाही. कारण येथे जो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस किंवा एक शिवसेना हे तिकीट मागू शकतात. परिस्थिती जरा वेगळी झालेली आहे. ती कशी झाली त्याचं कारण असं, लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रीय जे दोन पक्ष होते, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस, या दोन्ही पक्ष एकत्र राहिले तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना ह्या दोन पक्ष फुटले, त्यांचे दोन दोन भाग झाले. मग या दोन पक्षापैकी एक भाग शिवसेनेला जाऊन मिळाला आणि शिवसेनेचा एक भाग काँग्रेसला जाऊन मिळाला आणि शिवसेनेचा एक भाग भाजपला मिळाला. त्यामुळं या जे शिवसेनेची जी मतं मिळाली ती दोन टप्प्यामध्ये विभागलेली आहेत. तसाच प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन भाग झाले, त्यापैकी एक भाग हा काँग्रेसला जाऊन मिळाला आणि दुसरा भाग हा भाजपला जाऊन मिळाला. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी मतं होती त्या उमेदवाराला मिळाली असती तर ती यावेळेस दोन दोन पक्ष झाल्यामुळे त्यांना ती मिळाली. म्हणजे हा जो प्रकार घडलेला आहे लोकसभेच्या अगोदर, तर तो मोठा विचित्रच प्रकार झालेला आहे. त्यामुळं सध्याच्या आमदारांना तिकीट मिळतील किंवा नाही मिळणार, तिकीट वाटपावरून बरेच घोळ करणार, ह्या पक्षाला देणार तिकीट, यांना मिळणार किंवा त्यांना मिळणार, हे आता सध्या तरी काही सांगता येत नाही. कारण ऐनवेळेस हा पक्ष इथून तिकीट मिळू मागतो किंवा दुसरा पक्ष इथून तिकीट मागवू शकतो. म्हणून येथे तिकीट मिळवणं हाच एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि जरी तिकीट मिळालं तरी त्या दुसऱ्या पक्षाचं काम ह्या विरुद्ध पक्षाचं किंवा आपल्याला नवीन मिळालेल्या पक्षाचं काम लोक करतीलच की कार्यकर्ते, हे काही नक्की सांगता येत नाही. त्यामुळं या निवडणुका ज्या होतील त्या फार मोठ्या ऐतिहासिक अशा निवडणुका आहेत. आणि ह्या निवडणुका अशा ऐतिहासिक असल्या तरीही जे काही निकाल लागतील ते एक चांगल्या पद्धतीचे म्हणता किंवा कशा पद्धतीचे म्हणा, परंतु एक व्यवस्थितपणे निकाल लागतील असं काही सांगता येत नाही. कदाचित अपक्ष जास्त निवडून येतील, कदाचित राष्ट्रवादीचे जास्त निवडून येतील, कदाचित भाजपचे जास्त निवडून येतील, कदाचित काँग्रेसचे निवडून येतील. कारण मतदार हा संभ्रमित झालेला आहे. मतदाराला काय करावं काय करू नये हे काही सांगता येत नाही.
त्यानंतर हे जे महत्त्वाच्या काही गोष्टी झाल्या की लाडकी बहीण योजना, घरकुल योजना किंवा इतर ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या आहेत त्यांचा प्रभाव जनमानसावर किती प्रमाणात पडतो ते यावेळेस आपल्याला बघावं लागेल. कारण आणि दिवाळीपर्यंत ह्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण जो जास्त खर्च करेल त्याचाही प्रभाव काही मतदारावर पडू शकतो. म्हणजे येथे निवडून येण्यासाठी जे 4-5 फॅक्टर महत्त्वाचे आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तिकीट मिळणं. त्यानंतर जे दुसरे पक्ष आहेत त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या पक्षाचं किंवा तिकीट मिळाल्याचं काम करणं, हे दोन भाग. आणि त्यानंतर तिसरं या ज्या विविध प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्यांचा प्रभाव किती मतदारावर पडतो तो एक भाग. आणि त्यानंतर चौथा जो महत्त्वाचा भाग आहे की तो उमेदवार किती खर्च करू शकतो किंवा उमेदवार आपल्या कार्याने आपल्या एकंदरीत दृष्टिकोनातून मतदारावर किती प्रमाणे प्रभाव पडू शकतो हाही निवडणुकीचा एक मुद्दा राहू शकतो. आमचं हे ATM new world channel संपूर्ण मराठी जगतात, मग ते जगातील भारतात कुठे ते मराठी लोक राहणारे असो त्या सर्वांना एक चांगल्या पद्धतीची लोकसभेची संपूर्ण महाराष्ट्र विधानसभेची संपूर्ण माहिती देण्यासाठी आम्ही सतत तत्पर राहतो. आणि या माहितीमधून आपण या चॅनलला ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या मतदारसंघात नेमकं काय घडेल ते आम्हाला कमेंट करून कळवा. म्हणजे पुढील व्हिडिओ कशा पद्धतीने होतील ते त्यामध्ये सांगता येईल. म्हणजे आमदाराविषयी जर तुमचा रोष असेल किंवा प्रेम असेल ते तुम्ही कॉमेंटमध्ये करून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून आपलं मनोगत व्यवस्थितपणे कॉमेंटमधून या चॅनलवर मांडा. ही.